तर आजच्याला काय झालं या, मेंढर गेले तर आताच हालून, आणि मग मेंढर मोर गेल्यानंतर ते एकटंच गेले तर आता मेंढर घेऊन, आणि मी पण चालली मागून. तर जरा बाकर बांधून नेणार आहे. तर म्हणलं बाकर बांधाव ना, अर्चना सागर आहे बिराडाव का नाही सागर, जरा वाईस भाकर आणि जवसाची चटणी म्हणलं भूक लागते मग अशी दुपारची. तर म्हणलं जरा न्यावं बांधून मग आता मागणं, त्यामुळे मीडिया तर गेल्या तर मोर आता मी जाणार आहे मागणं पळत. आता कुठं गावत्यात काय झालं मीडिया हा दम सागर हा घे. तर जवसाची चटणी घरनं आणलेली चांगली, आता ती बांधून नेते जरा. भाकर काय होतं वाऱ्या बिऱ्याच्या नाही बाजल्या ना भाकरी की मग लगेच तवा नाही तर आपल्याला दिसला की अशा हेवाल्यात भाकर चांगली कडक झाली या, पण जरा अशी कोडांगल्यासारखी झाली या, चांगली कडक कडक झाली या. आपली एक भाकर नेली म्हणजे आता दोघाला अर्धे अर्धे आपली खायला होईल. बऱ्याच लांब मिठ्या गेल्या असत्या ना आता. सागर जाऊ का मी मेंढरा का जाऊ का? बस आहे तू. हा
नमस्कार मित्रांनो, हे बघा banai मी आज आहे दोघ जण मेंढराकडं आणि किसन जरा बाहेर गेलाय गावाला, तर अर्चना आहे बिराडाव आणि आम्ही दोघ जण आलो मेंढराकडं. आणि अजून वाडा आमचा इकडंच आहे पुण्याच्या परिसरामध्ये. गावाकडं पाऊस नसल्यामुळं आम्ही इकडंच जरा थांबलोय एका एका ठिकाणी 4-4 8-8 दिवस असं दिवस काढीत चाललोय, कारण गावाकडं चराय पण नाही ना, मेंढराला प्यायला पाणी पण नाही. एक दोन नक्की दरात मोर्चा पाऊस जर पडला तरच मेंढरं घेऊन आम्ही गावाकडं जाऊ, नाही तर मग आम्हाला इथून परत माघारी जावं लागेल, कारण गावाकडं हा पाऊसच नाही पडला. मोसमी पाऊस गावाकडं इकडं कमी प्रमाणात पडतो आणि इकडं मावळात कोकणात इकडं जास्त प्रमाणात पाऊस पडतो. तर यंदा प्रत्येक मेंढपाळ बांधव गावाकडं जे दरवर्षी जातात ते असंच मध्ये आधी कुठंतरी थांबल्यात आणि पावसाची वाट बघतात. पाऊस पडला तरच गावाला जातील, नाही तर मग परत माघारी जावं लागेल त्यांना. तर हाय बाण आणि मी मेंढराकडं थांबले तर मेंढरं इकडं वाय चांगल्यापैकी चराई आणि चरते तर मेंढरं. बापू पण आता कडे आलाय आमच्या वाड्याला. बापूचा वाडा कुठे आहे ते विचारू आता. काय झाले प्रत्येक मेंढपाळ बांधव आता या इकडं मावळाच्या पुण्याच्या परिसरामध्येच आहे. चरते मस्त बाकी अशी मेंढर. बापू पण घरी आलाय, बाणाय बसते इथं गावतात. हे चुकाट्याचं बी आवडते का नाही? हा हे चुकाट्याचं
हा मी वाटतं की बालाजी बा काय होत दाजीबा
कसं आहे? कुठं आहे वाडा?
वाडा जाऊन माळून गेला माळून ग.
हा कुठं आहे? <laughs> लास्ट गडी
गडी नवीन नाही वय वाईट.
पाहिजे, नवीन आहे ना गडी अजून.
हा नवीन आहे, नवीन नाही तर काय नवीन आहे वय गडी तो.
हा
हा सागर ते मार मार येत नाही त्याला.
<laughs> सागरनीकडे लय वाढणं करतात दोघं जणी. कसं काय चराय पाणी गावते?
काय जरा कसलं जरा कसलं रे
हा नाही तिकडं वाडा आहे, तिकडं तुझा वाडा आहे तिकडं कसं काय चराय?
इकडं लय गावात आहे ना, गावात आहे का असं?
हा होय, गावाकडची आठवण होती का नाही
गावात जायचं ना मग.
जायचे?
गावाकडे जायचं की बाप्पा.
पण पाऊस पडला तर का कसं? तर बा नाही तर बसली. हा कसं काय वाटतंय गावतात?
गावतात काय आता मेंढर खाऊन खाऊन फुगून चांगली पडले तर गप्प उन्हाची ऊन पडलंय आज वाईट. पाऊस येतो एक दिवस पडतो एक दिवस ऊन पडतं एक दिवस. चांगलंच चराय झालंय आता.
तर पाऊस असतं रे ह्याच्यात दैवर असतं.
गावाकडं चराय, गावाकडं चराय नाही इथं असून तरी काय आता इथं असं वाटतंय गावाकडं जावा बकरी इथं दम काढीना तर मेंढराला ध्यान झालंय गावाकडचं. दिवाळीच्या टायमाला होतं कोकणाकडचं
ह्या टायमाला गावाकडचं बरं आता पाऊस नाही पडल्यामुळं गावाकडं.
आणि या टायमाला होतं गावाकडचं. माणसाची बी तशी तरा झाली, जित्राबाची बी झाली. माणसाला बी वाटतंय कधी आपल्या गावाकडं
तर बापू पण आताकडे लय चिंतामध्ये आहे.
नाही, माणसाला वाटतं ना कधी गावाकडे जाऊन आपल्या पाहुण्या रावळ्याच्या गाठी बिटी पडत्यात, वरावांच्या गाठी पडत्यान,
गावाकडे गेलं तरच गाठी बिटी होते, नाही तर मग लय अवघड होते.
आई वडिलाच्या गाठी बिटी पडत्यात. कोण कुणा काही येत नाही लांब लांब असल्यावर गाठी घ्यायला कशाच येत जिथे आपल्या कामाने.
हो, उंदीर गेला ना.
हा
म्हणजे नाही चुकाट्याची बी भीती आहे दाजीबाईच्या.
गावात मोठा झाले का टमाटाचं गावात आहे, उन्हाळा आहे परत गिठोळा आहे ह्याच्यात.
लय मोठ्या गावात पाय टाकायचं बिया वाटतं या. काटमाट तर लय पायात काटमाट नाही हवं त्याला म्हणे.
मग काय
त्याला ते ह्याच भाजी म्हणते ते काय?
तांदूळ घ्यायची भाजी.
पाच माता तिथं
<laughs>
आ
माहिती
काय बारा बिताराच्या गावात
काट ना.
काटा टोचा ना
निघले. हा <laughs> गडाला काटा पण पायाला टोचतोय आमच्या लय खालून.
<laughs> नाही माझ्या बी अंगठ्यात शिरलाय बघा, निघा रक्तच काढलं मग त्याने चाल कोणी
बाणायला काटा टोचला.
ठोकर बसली ठोकर. दाजी बा आल्या तर सकाळी पाहुणं गटुळा घेऊन आले वाटतं काय तरी. कुठं चाललं होतं?
तर गाडी गेला कडे इकडं आलाय आमच्याकडं.
खायचं गटुळा आणलं वाटतं दाजीबाने.
वाडा कुणाकोण कसा कसा आला? हा हा
मला भंडारा डोंगर, भंडारा डोंगर कोण आला?
आणि कुठं निघाला नेमका
माळून गेला निघला वाटतं. माळून गेला मोर
वाडा? आता असं मधून अधून मधून अधून दिवस काढते ते.
चाऱ्यासाठी काय करायचं
आमचा वाडा दरवर्षी तिकून 9 लाख उंबऱ्यावनं शिंद वासुंद आळंदी फाट्यावनं असं आम्ही पुढं निघायचो इकडं. आपली निरगुडी बावडी वरून लोणीकंदवरून असं निघायचो वाडे गोड्याचे बोलायवर. यंदा आम्ही तळेगावमधून आत शिरलो देव रोड साईडला, देव रोडवरून निगडीवरून इकडं आलो आम्ही पुढं. आणि ह्यांचा वाडा तुमचा कुठून शिरला होता तुमचा
हो.
यंदा? मग यांचा आंबी कोण गेला हो?
यंदा?
होय दाजी.
ह्यांचा वाडा खामशेतमधून हायवे सोडला यांनी. आणि नंतर मग कानाफाटा, टाकवे, मंगरुळ, 9 लाख उंबरे, शिंद वासुंद, मग ह्या साईडने ह्यांचा वाडा इकडं चाकण साईडला आलाय. हे असं वाड यंदा पाऊस नसल्यामुळं दिवस काढते ते. जिथं चारा चारा भेटेल तिथंच राहायचं असं.
चल बाया दाजी गेलं साली मराठ घालून इथं राहिलं, त्याच्यामुळं बरं झालं म्हणलं रान दावाय आलं. आज 2-4 वर्ष झालं इथं राहत्यात मावळातच दाजीबाचा वाडा. हा कोणा कोण माझे आता चाऱ्यात एका घेऊन जाणार आहेत आम्हाला आता माहिती जरा बिताड.
बापूला कुठं चांगलं माहिती आहे.
हा म्हणलं तुम्हाला त्या चाऱ्यात नेतो गडी पण काय माहिती आता कसला चारा आहे तिथं, बघू मग तिथं गेल्या आता कसं काय चारा होतोय दाजीबाचा.
अगदी मस्त बाकी आम्ही मेंढरं चारून फोगावलं ते आता. आणि नेहर झालं ते मेंढरं एका बेताडामध्ये. आता मेंढरं काय मेंढरं बेताडाला घासते ते अंग ते आपलं, आणि काय उभी राहिले ते काय चरते ते. बा नाही बापू आज पाहुणा आला होता आमच्याकडं, तर आम्ही म्हणलं ठेवून घेतलाय गाड्याला, म्हणलं राहा बापू म्हणजे आमचा चुलत भाऊ.
बापूला बघितला.
तर आता भाकर खायची हा. चांगल्यापैकी मेंढरा आता चरली ते आणि नेहर झालं ते. काय होतंय पावसाचं मेंढराच्या अंगाला अशी खाजी येते आणि मग अशा बेताडच्या कडेला मस्त पैकी अशी मेंढरं अंग ते आपलं घासते तो. आता खायची वाज भाकर, भाकर खाली म्हणजे थोडंसं कसं होतं माणूस संध्याकाळपर्यंत दणदणीत राहतो. कधी मध्ये असे आम्ही भाकरा तुकडा आपला बांधून घेऊन यायचा आणि मग असा खायचा रानात. तर भाकर खायची हा. कसं काय बापू मेंढरा का वाटलं आज?
बरोबर.
हा बापूने चांगल्यापैकी मदत केली आम्हाला. किसन जरा गावी गेलाय बाहेर आणि बापू आलाय पाहुणा, तर बापूला म्हणलं थांबा जरा. बा नाही आता कांदा बिंदा मस्त पैकी असा सोलून घेतलाय, खायची भाकर आता. कसं काय मग आज मीडियाचं कसं काय झालं आज?
हा आज लयच चराय गावलं गोड, पण सर्दी झाली बाईच.
हा सर्दी झाली का? मग आता कांदा बिंदा खाली जाऊ चटणी खाली जरा बरं वाटेल वाटतं.
जाऊ चटणी भाकर आणली बाई आणि सर्दीच झाली 2 दिवस झालं. गोळी तरी खाल्ली.
ते असं पावसा पाण्याचं पण कसं होतंय, डोकं भिजलं काय झालं की सर्दी पडसं पण होते ते. कसं आहे का आम्ही सतत बाहेर असतो, ऊन वारा पाऊस थंडी अगदी प्रत्येक गोष्ट असं सामोरं जावं लागतं.
दाजीबाई या जेवाय
या <laughs>
या म्हण. हा या बाई हात धुवायला चला.
बापू गडे लय मदत करतो असा का बाबा आम्हाला.
थोडी दोन दोन घास सगळ्यांनी खाऊ घ्या.
गडे चुलत भाऊचे कोकणामध्ये सारखा वाड्याला येत होता, पण आता 2 महिने वाड्याला काय आलाच नाही गडी.
लय आठवण झाली आम्हाला दाजी
लय आठवण झाली ती आमच्या आई होती वाड्या बरं, तर म्हणायची आईला बापू कसं काय येणार, बापू कसा येणार, सारखी आई म्हणायची. <laughs> तर गडे आला आता बरं दिसत ना, बरं झालं आम्हाला पण बरं वाटलं. बापू म्हणजे एक प्रामाणिक पोरगा आहे आणि म्हणजे फसवीत नाही कधी. एखादा शब्द दिला तर ते शब्दाला जागतो गडी.
मानते पुरा शब्द करतो बापूराव.
<laughs>
देवाला फुलं आणली बाई गावली ती. असं नाही म्हणलं तिथं एक झाड होतं जास्वंदीची.
कसली फुलं आणली ते बा नाही,
काय तिथं गावली 2-4 म्हणलं असं नाही आपलं सकाळ बाळू मामाची पूजा करायला बरं असतं 2-4 <coughs> नाही गावत का पण आता गावल्या तर यावेळेस
कुठं फुलं बिलं भेटली काय तर घेऊन येतीच. हे कोकणामध्ये म्हणजे गणपती बापाला हीच फुलं जास्त जास्त वापरतात.
लय गावाची फुलं गणपतीला वापरतात आणि देवाला म्हणजे कोणत्या बी देवाला झालं तरी ही फुलं चांगली असतात.
सकाळपर्यंत मस्त पैकी अशी उंबाल दिलं हे फुलं, 5 फुलं आणले बा नाही.
ह्याच्यात बांधून ठेवते गडीवर आता. दाजी मला तर खायचीच नव्हतं
कशी काय वाटते बाजरीची भाकर खायला? आ आ <laughs> बापू एवढा बोलत नाही कडे लाजतोय वाईच.
भारी वाटत.
लाजायचं आता ते बारीक नाही होय, बारीक आहे दाजी बाजून.
आ बापूची चेष्टा करतीच बा नाही.
दाजी बसा मांडी घालून चला
मांड्या घालायची बीजा नाकाची पण.
हातावर खायचं. ते कांदा कसा काय पुरू आता उकीनी मारता होय. लय तुकडं झालं हो भाकरीचं.
आता हे मस्त पैकी अशी बाजरीची भाकर आणि जवसाची चटणी आणली आहे.
<coughs> तुकडं तुकडं झालं तुकडं.
तर आता आम्ही बसतो आता खायला.
तर आता बसतोय बापू भाकर खायला. बापूने आता केली भाकर खायला सुरुवात. कशी काय जाऊ चटणी?
एक नंबर आहे जवस.
हा
लय भारी आहे.
लय भारी.
आता नवीनच घरनं करून दिली हा बिराजीच्या मंडळींनी.
लय जोरात.
मी गावाला गेलतो तेव्हा घेऊन आलो, म्हणलं आपल्या वाटचालीला ही बरी पडल. तर आता मी पण बसतो भाकर खायला.
म्हणजे गुळावानी लागते या.
हा गोळावाय लागते का ते काठी?
गुळावानी चटणी, गुळावानी चटणी लागते, म्हणजे लयच भारी लागते.
तर आता बापूरावने बाणाने केली सुरुवात. आता मी पण बसतो भाकर खायला. घरनं आणलेली जवसाची चटणी. असं हे राणा रुणात जेवण चांगलं बरं होतं.
हा गुड
लय भारी झाली.
आणि कांदा तर लय भारी भाकरी बरोबर.
कांद्याने जरा कटाळा पण जातो, कांदा ह्यो आरोग्याला पण चांगला असतो. जवसाची चटणी भारीच झाली हा. कशी काय पडली जवसाची चटणी केलीच पाहिजे दरवर्षी.
भारी होती.
मग काय
हे म्हणजे आमच्या वावरात पेरलेलं जवास होतं दादानी. जवास, गोट, लसूण ते सगळं जवळजवळ म्हणजे पेरलं होतं, लावलं होतं.
हा कुठची? हा गोट लसूण ते एक जागी म्हणजे लसणात गोटात झालं तरी वरम्याने लावायचं जवास. चला देवा.
हा.
हा हा
<laughs> बापूकडे असतो इकडे अजून जरा थोडा
लागतो या नवीन आहे ना.
का भाऊ आमच्या बरोबर असतो कडे.
नाही बारीक आहे व नवीन नाही.
म्हणजे बापूचा आजोबा आणि माझा आजोबा सक्क भाव, आणि मग बापूचा वडील आणि माझा वडील सक्क चुलत भाव. असं आमच्या घरातलाच बापू आहे.
दोन पोरं चोरं झाली दाजीबाला, बारीक आहे वय दाजीबा आता.
बरं माझ्यापासून वयाने बाहेर आहे बरं कडे हो. मी मोठा आहे त्या काहीतरी आहे म्हणले 6 महिन्याचा मी मोठा आहे त्याच्यावर. आमच्या जन्मतारखे नाही का. मी झालोय मामाच्या गावाला तिकडं वडाण्याला बारामती तालुक्यामध्ये.
हुड हुड
आणि बापू तू कुठं झाला कडे?
नाही मला माहिती.
बापूचा आजोबा पांडेश्वर आहे पुरंदर तालुक्यामध्ये.
पाणी घरला झाला असं दाजीबा कुठं जायचं? अयो फटाकडा वाजवला काय
गडी थोडंसं काय होतं लाजतोय ते, लाज आहे नाही लागत.
लाजत लावायचं दाजीबा माहिती नाही
आता चांगले बघा दणकावली. पाणी पण आणलं होतं बाटलीत. भाकर आणलं पाणी लागते. बाणाने एका घरनं पाणी आणलं होतं मगाशी. बापूकडे माझ्या आधीच बसला होता भाकर खायला दणकावली. बापूर भाकर खायला पण गडे चपोळे.
ह्याचा पण म्हणजे कुणाला नाही ऐकायला वाड्या.
एक भाकर खायचे म्हणजे ना तर चार पाचच घास करणार एका भाकरीचं, असं आहे दाजीचं. आणि पैन लावून जर करायचं म्हणलं तर तेवढं काम करणार, चार नाही तर पाचच घास एका भाकरीचं करतात.
असे आपण भाकर तुकडा पदरात बांधून आणल्याच्या नंतर आणि असा मेंढक्याने खायच्या नंतर मेंढका रात्री 9-10 वाजेपर्यंत दणदणीत राहणार. तर मित्रांनो, तुम्हाला ह्यो आजचा व्हिडिओ कसा काय वाटला असा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आमचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत जातील. धन्यवाद.